पस्तीस नंतर घर घेणं म्हणजे EMI की ट्रॅप? मित्रांनो, तुम्ही जर वय पस्तीस आणि पंचेचाळीस या वयोगटामध्ये जर असाल आणि तुम्ही जर घर घेण्याबद्दल विचार करत असाल तर हा व्हिडिओ आवर्जून पहा. या व्हिडिओमध्ये मी तुम्ही घर घेताना जो डिसिजन घेतात आणि तुमच्या मनामध्ये जे कॉन्फ्लिक्ट होतात ह्या संदर्भामध्ये मी डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. मी इतक्या लोकांबरोबर डिस्कस करतो, गेल्या वीस वर्षांपासून माझा अनुभव ज्यावेळेस मी लोकांबरोबर शेअर करतो त्यातनं काही ज्या गोष्टी उद्भवल्या त्या मी आज तुमच्यासमोर मांडणार आहे. मी लोकांना फायनान्शियल प्लॅनिंग बद्दल शिकवत असतो, लोकांना मार्गदर्शन करत असतो आणि ते करता करता त्यांच्या ज्या ज्या चुका येतात त्या काही चुका माझ्या निदर्शनास येतात त्या मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस आपण घर घेण्याचा निर्णय घेतो ना, हा घर घेण्याचा निर्णय ना बऱ्यापैकी मी जर तुम्हाला आज प्रश्न विचारला की हा निर्णय कशा कुठल्या बेसवरती तुम्ही घेता, व्हॉट तुमचे इन्स्टिंक्ट काय असतात, तर तुम्हाला ह्याचं काय सांगता येईल? किंवा मी तुम्हाला हा प्रश्न जर थोडासा अजून एक विस्तारून विचारला की घर घेणं हे जे आहे हे तुमचं डिसिजन फायनान्शियल डिसिजन असतं का इमोशनल डिसिजन असतं, तर तुम्ही त्याचं काय उत्तर द्याल? मित्रांनो, माझा एक्सपिरियन्स हे सांगतं की घर घेणं फायनान्शियल डिसिजन कधीच नसतं. फायनान्शियली फक्त आपण एक अफोर्डेबिलिटी चेक करतो की मला परवडेल का नाही परवडणार, पण मोस्ट ऑफ the time ज्यावेळेस आपण घर घेतो ते डिसिजन आपलं इमोशनल डिसिजन असतं. हे डिसिजन आपण घर घेण्याचं का घेतो किंवा आपल्याला असं का वाटतं की घर घेणं हा एक ट्रॅप आहे किंवा आपल्यासाठी घर घेणं योग्य कधी आहे, या सगळ्या संदर्भामध्ये आपण आज हा खुलासा करत आहोत. पस्तीस ते पंचेचाळीस हे जे वय असतं किंवा thirty five to fifty five या वयामध्ये आपल्याला पिअर प्रेशर खूप बिल्डअप होत असतं आणि हे बिल्डअप होत असताना आपण आजूबाजूला आपले रिलेटिव्हला, आपल्या कलीग्स लोकांना, या सगळ्या गोष्टींना आपण बघत असतो, सगळ्या लोकांकडे पाहत असतो आणि त्यावेळेस आपल्याला जाणवतं अरे यार सगळ्यांनी घर घेतली, सगळ्यांची लाईफस्टाईल चांगली चाललेली आहे, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग चांगले चाललेले आहे, माझ्याकडे एक स्वतःचं घर सुद्धा नाही. आणि ते मग आपलं आतलं आपलं कॉन्शियस माइंड आपल्याला खायला लागतं आणि मग आपल्या फॅमिलीमध्ये आपलं ते डिस्कशन होतं आणि मग आपल्याला पण ती बोलणी ऐकायला लागतात की एवढं सगळं कमवतो, एवढं सगळं चांगलं असूनही तुम्ही स्वतःचं घर अजूनपर्यंत का घेतलं नाहीये. आणि तो प्रश्न एकदा तुमच्या मनाला भेडसावायला लागला की तिथून गणित तुमचं कॅल्क्युलेशन चालू होतं आणि मग तुम्हाला साजेल असं तुमच्या बजेटच्या हिशोबाने तुम्ही घर शोधता आणि घर शोधल्यानंतर त्याचा EMI चालू होतो आणि तो EMI पुढच्या वीस वर्षांपर्यंत चालू राहतो. मी घर घेण्याबद्दलच्या अजिबात विरोधात नाहीये. घर कोणी घ्यावं, कधी घ्यावं ह्या संदर्भामध्ये हा शेवटी वैयक्तिक प्रश्न आहे. माझं काम फक्त काय आहे की तुमचं जे इन्कम आहे ते इन्कम आणि EMI हे जस्टिफाय व्हायला पाहिजे आणि ते इन्कम जस्टिफाय होताना तुम्ही ज्यावेळेस रिटायरमेंटच्या बद्दल प्लॅन करत असाल किंवा तुम्ही ज्यावेळेस तुमचं म्हातारपण येईल, ज्यावेळेस तुमचा उतार वय येईल, त्यावेळेस तुम्ही फायनान्शियली बर्डन नसायला हवं, या संदर्भामध्ये मी तुम्हाला गाईड करतोय. आता मी तुम्हाला एक उदाहरण देतो. आता समजा एक अडोतीस वयाचा व्यक्ती आहे, अडोतीस वयाचा व्यक्ती आहे आणि त्याला एक घर घ्यायचा प्लॅन करतोय. आता मी तुम्हाला एक घर घेण्याच्या बद्दलचा दृष्टिकोन सांगताना हा मी मी पुण्यातनं बोलतोय, पुण्यातनं हे रेकॉर्ड करतोय म्हणून मी माझ्या एरियाच्या सराउंडिंगच्या बद्दलचं तुम्हाला उदाहरण देतो. माझ्या एरियामध्ये सराउंडिंगमध्ये जर कोणाला जर घर घ्यायचं असेल ना तर साधारण आजच्या डेटला जो कोणी थर्टी फाय थर्टी एट व्यक्ती एजचा व्यक्ती घर घेत असेल तर हा मोर ऑर लेस आज थ्री बीएचके कडे इन्क्लाइंड असतो. म्हणजे तो त्याचा कल जो असतो तो थ्री बीएचके चा घर घेण्याचा. आता थ्री बीएचके चं घर घ्यायचं असेल तर त्याला on an average bare minimum चांगल्यातल्या चांगल्या सोसायटीत, चांगल्यातल्या चांगल्या लोकॅलिटीमध्ये कमीत कमी घर ची किंमत किती असेल तर साधारण सव्वा कोटी रुपये असेल. आज जर त्याला थ्री बीएचके सव्वा कोटीचं घ्यायचं असेल तर त्याला दोन पर्याय असतात. दोन पर्याय म्हणजे काय असतं, एक त्याला ओन कॉन्ट्रीब्युशन करायला लागतं आणि त्याच्यानंतर मग बाकीचा कॉन्ट्रीब्युशन म्हणजे बाकीचं जे पेमेंट आहे ते बँक लेंडिंग करून तुम्हाला प्रोव्हाइड करतात. आता याच्यात काय, त्याला ओन कॉन्ट्रीब्युशन किती करायचं असेल, समजा सव्वा कोटीच्या लोन घराला त्यांनी समजा पंचवीस लाख रुपयाचं लोन घेतलं तर त्याला एक कोटी रुपये बँक फंडिंग करेल. त्या व्यक्तीने एक कोटी रुपये जर बँकनी फंड केला तर त्या एक कोटीच्या घराच्या लोनच्या ईएमआय साठी त्याला पुढची वीस वर्षांपर्यंत नऊ टक्के रेट ऑफ इंटरेस्टने ईएमआय भरावा लागतो. हा साधारण पंच्याऐंशी ते नव्वद हजारच्या रेंजमध्ये जाईल. आपण नव्वद हजार रुपये कॅल्क्युलेशन पर्पजसाठी धरून चालूया. मित्रांनो, तुमचं जर इन्कम दोन लाख वीस हजार रुपये आहे आणि आणि जर तुम्ही नव्वद हजार रुपये जर तुम्ही टुवर्ड्स ईएमआय भरताय तर तुम्ही स्वतः कॅल्क्युलेट करा how much percentage तुमच्या इन्कमच्या किती पर्सेंटेज रक्कम तुम्ही टुवर्ड्स ईएमआय भरताय. कारण तुम्ही ते पैसे भरल्यानंतर सुद्धा, फक्त ईएमआय भरल्यानंतर सुद्धा तुम्हाला पैसे लागणार आहेत. ते पैसे तुम्हाला तुमची लाईफस्टाईल मेंटेन करायला लागतात, तुमची मुलांचे एज्युकेशन कम्प्लीट करायला लागतात, तुमचे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग मेंटेन करायला लागतात, तुमचं इन्शुरन्स कॉस्ट कम्प्लीट करायला लागतात, एमर्जन्सी फंडसाठी लागतात आणि जर तुमच्याकडे ओल्ड एज पेरेंट्स वगैरे असतील तर त्यांच्या मेडिकल एक्सपेन्सेससाठी सुद्धा तुम्हाला खर्च लागतात. म्हणून मी सांगत असतो की ज्यावेळेस तुम्हाला घर घ्यायचं असेल तर त्यावेळेस तो कधीच ना इमोशनल डिसिजन न घेता नेहमी फायनान्शियल डिसिजन घ्या. फायनान्शियल डिसिजन मध्ये तुम्हाला ऍटलिस्ट क्लॅरिटी येते की तुम्ही घर घेताय तो घराचा पर्सेंटेज वाईज जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर तुम्हाला परवड म्हणजे कळतं तुम्हाला की तुम्हाला कुठलं घर परवडतं आणि त्या हिशोबाने तुम्ही कॉल घेता. आता माझं काय म्हणणं आहे की मुद्दा परवडण्याचा नाहीये, मुद्दा तुम्हाला ते सस्टेन करणं आणि त्याच्यानंतर सुद्धा तुमच्या उतार वयामध्ये तुम्ही कर्जबाजारी न होणं हा आहे. कारण जर तुम्ही पाहिलं तर वयाच्या thirty five to forty five हे जे एज असतं जनरली या वेळेस ना तुमच्या मुलांचं शिक्षण अर्धवट झालेलं असतं, तुमचं ओल्ड एज पेरेंट्सचं वगैरेचं जसं आपण बोललो ते असतं. तुम्हाला मेन जो असतो प्रेशर तो तुमचा कॉर्पस बिल्ड करणं हा प्रेशर असतो. तुमच्या रिटायरमेंटसाठी जर तुम्ही कॉर्पस बिल्ड नाही केला तर हा खूप मोठा तुमच्यासाठी एक मोठं म्हणजे त्याला आपण काय म्हणू शकतो, एक मोठा, it is not a trap, पण खूप मोठं डेंजर आहे. हे अनलाइकली आहे की तुम्हाला न कळत होणारा एक ब्लंडर म्हणू शकतो आपण. चूक पण फार छोटी शब्द आहे पण एक ब्लंडर म्हणू शकतो. हे का मी म्हणतोय, तुम्हाला आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टीसाठी कधीही कुठल्याही क्षणी तुम्हाला लोन मिळू शकतं, पण रिटायरमेंट ही एकच गोष्ट आयुष्यात आहे मित्रांनो ज्याच्यासाठी कधीच तुम्हाला लोन मिळणार नाही. आणि बरेच वेळेला लोक ही चूक करतात की आपण घर वगैरे घेतो आणि त्याच्यानंतर आपण ही अपेक्षा ठेवतो की माझ्या फॅमिलीसाठी मी घर घेतलंय, माझ्या मुलांसाठी मी सगळं केलेलं आहे आणि माझी मुलं मला सांभाळतील. तर ह्या भ्रमात जर तुम्ही असाल तर ह्या भ्रमामध्ये राहून जर तुम्ही घर घेण्याचा निर्णय घेतला असाल तर हा तुमचा निर्णय चुकीचा सुद्धा ठरू शकतो. म्हणजे उद्या जाऊन तुम्हाला पस्तावा नको व्हायला म्हणून मी या गोष्टी तुमच्या बरोबर शेअर करतो. आतापर्यंत आपण जे काही बोललो ना ते थोडंसं आपण आहे ना आकड्यांमध्ये आणण्याचा प्रयत्न करूया. आता जसं मी तुम्हाला मी म्हणालो नव्वद हजार रुपये तुमचा घराचा ईएमआय. आता हे आपण धरून चालू की समजा मी तुम्हाला घर घेणं, मी मगाशी पण सांगितलं मी तुम्हाला विरोधात नाही घर घेण्याच्या, फक्त माझी ही इच्छा आहे की तुम्ही जर तो डिसिजन फक्त थोडासा प्रोलॉंग केला, पोस्टपोन केला तर काय होऊ शकतं. आपण हे धरून चालू की तुम्ही थर्टी सेव्हन एज आहे तुमचा किंवा थर्टी एट एज आहे आणि हे तुम्ही फक्त decision to your age of forty five पर्यंत पोस्टपोन करताय. ओके, तर तुम्ही जो नव्वद हजार रुपये आकडा भरता ना टुवर्ड्स your EMI, हा नव्वद हजार रुपयाचे तुम्ही एसआयपी मध्ये इन्व्हेस्टमेंट करताय. नव्वद हजार रुपयाची तुम्ही जर एसआयपी मध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर पुढच्या आठ वर्षांमध्ये तुम्ही टोटल शहाऐंशी लाख रुपये भरता, एटी सिक्स लॅक्स, आणि बारा टक्के रिटर्न जर तुम्हाला मिळालं इक्विटी फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर तर त्याची व्हॅल्यू साधारण एक कोटी चाळीस लाख रुपये होते. एक कोटी चाळीस लाख, एक कोटी पन्नास लाखाच्या आसपास ती व्हॅल्यू होते. आता मित्रांनो, तुम्ही मला काय म्हणाल की आठ वर्ष हा पोस्टपोन करायला तर घर सांगतोय, पण घराची किंमत वाढणार नाही का? मित्रांनो, सव्वा कोटीच्या घराची किंमत आठ वर्षांमध्ये किती टक्क्यांनी वाढणार आहे? पाच टक्के, सहा टक्के हा रिअल इस्टेटच्या इन्फ्लेशनचा रेट आहे. तो जर मी ऍडअप केला तरी तुमचं सव्वा कोटीचं घर साधारण दोन कोटीला जाईल. दोन कोटीला तुमचं घर गेल्यानंतर सुद्धा तुम्ही तिथे पन्नास लाख रुपये ओन कॉन्ट्रीब्युशन भरू शकता आणि जे तुमच्याकडे दीड कोटी रुपयाचा जो कॉर्पस जमलाय, जे तुम्ही डिसिजन उशिरा घेतल्यामुळे जमलाय, त्या दीड कोटीवरती तुम्ही आयुष्यभरासाठी एक लाख रुपये विड्रॉ करू शकता. That can go towards your E M I आणि हे पैसे तुम्ही आयुष्यभरासाठी भरू शकता. प्लस तुमचं घरही होईल, फ्री ऑफ कॉस्ट होईल, ईएमआयचा बर्डन नाही राहणार आणि सायमल्टेनियसली तुमच्या घराची किंमत सुद्धा अप्रिशिएट होईल आणि तुम्ही फायनान्शियली बर्डन मध्ये पण राहणार नाही. आता हा जो टॉपिक आहे ना, हा खूप मी तुम्हाला ब्रॉड वेज मध्ये सांगितलं आता की युट्यूब वरती कसं उदाहरण देता येईल. याच टॉपिकचं एक तुम्हाला मी समअप करून एक क्रक्स सांगायचं असेल तर मी तुम्हाला सांगतो की ह्याचं तुम्ही डिस्ट्रीब्युशन कसं केलं पाहिजे. तुमचं इन्कम किती आहे त्या हिशोबाने तुमचं पैसे कुठे कुठे कशा कशा पद्धतीने डिस्ट्रीब्युट केले पाहिजे हे तुम्हाला मी आता पर्सेंटेज मध्ये सांगत आहे. मी आता जे तुम्हाला कॅल्क्युलेशन सांगतोय ना, हा कॅल्क्युलेशन हा सगळ्यांना ऍप्लिकेबल होईल असं नाहीये, कारण ह्याच्यासाठी तुम्हाला पर्सनलाइज्ड एखाद्या फायनान्शियल प्लॅनर बरोबर भेटून डिस्कस करून घ्यायला लागेल. तुमचा इन्कम आणि एक्सपेन्सेस रिअल लाईफमध्ये काय आहेत या सिच्युएशनवरती डिपेंड होतील. तुम्हाला जर माझी मदत हवी असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉल करून माझ्याशी संपर्क साधू शकता, त्याबद्दल मी तुम्हाला गाईड करेन. तर आता एक नॉर्मली कसं डिस्ट्रीब्युशन केलं जातं, तर तुमचं जे काही टुवर्ड्स इन्कम आहे, तुमचं आता जे काही इन्कम येतं या इन्कमच्या तुमचं थर्टी पर्सेंट पेक्षा तुमचा ईएमआय जास्त असायला नाही पाहिजे. म्हणजे तुमचं जे काही इन्कम आहे त्या इन्कमच्या मॅक्झिमम तुमचा ईएमआय किती असला पाहिजे, तर that should be only thirty percent. त्याच्यानंतर मग पंचवीस टक्के of your income should go towards maintaining your lifestyle. तुमचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग एक्सपेन्सेस साठी तुमचे पंचवीस टक्के खर्च झाले पाहिजे. त्याच्यानंतर येतात की लाईफ इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स, या दोन्ही गोष्टींमध्ये मिळून तुमचे पाच टक्के रक्कम तुमची गेली पाहिजे टुवर्ड्स your insurance cost. त्याच्यानंतर येतात ten percent towards your child education, हे पैसे तुमचे गेले पाहिजेत. आणि त्याच्यानंतर मग बाकीचे जे टेन पर्सेंट आहेत ते टेन पर्सेंट अमाऊंट जाते टुवर्ड्स your emergency fund. आता तुमच्या तुमच्या मुलांच्या वय या हिशोबाने ते डिस्ट्रीब्यूट करता येईल, आपल्याला कुठे काय कमी जास्त कॉर्पस ऍडजस्ट करता येईल या हिशोबाने एक स्कोप राहतो. तिथे आपण तुमच्या चाइल्ड मॅरेजचा पण कॉन्ट्रीब्युशन कुठे ऍड अप करता येईल हे बघू शकतो. जसं मी तुम्हाला एक ब्रॉड एक्झाम्पल सांगितलं, तसंच तुम्हाला अजून क्लॅरिटी हवी असेल तर I invite you to meet me to get your audit call done, जिथे तुमचे एक्झिस्टिंग इन्व्हेस्टमेंट सुद्धा तुमच्यासाठी काम करतायत का नाही हे आपण बघू, तुमच्यासाठी योग्य वय कोणतं घर घेण्यासाठी आहे हे आपण आयडेंटिफाय करू. आणि जर तुम्ही ऑलरेडी घर घेतला असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल तुम्ही ट्रॅपमध्ये आहे तर कुठला मार्ग आपण त्यातून लवकरात लवकर पत्करू जेणेकरून आपण बाहेर पडू या संदर्भामध्ये आपण चर्चा करू. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आणि सबस्क्राईब करून मला कमेंट करून मला कळवा हा व्हिडिओ कसा वाटला तोपर्यंत.